Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जे विद्यार्थी आधी जॉईन झालेत त्यांचंही स्वागत आहे आणि जे आता जॉईन झालेत त्यांचंही मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे, संपूर्ण कटिंग आणि संपूर्ण शिलाई. हे अस्तरचे ब्लाऊज आहेत, दोन अस्तरचे ब्लाऊज आहेत आणि एकत्र आपण अस्तर ठेवून कसे कटिंग करायचं हे बघूया. दोन ब्लाऊज एकाच मापाचे असतील तर अस्तर कशा पद्धतीने ठेवून आपण हे अस्तर कटिंग करायला पाहिजे ते आपण बघूया आणि व्यवस्थित समजून घ्या. डायरेक्ट आपण कपड्यावर कटिंग करणार आहोत. ते आपण हे मापं लिहून घेतलेले आहेत, ब्लाऊजची मापं आहेत. पूर्ण उंची 13.5 इंच आहे, छाती 32, शोल्डर 10, पुढचा गळा 6, मागचा गळा 7.5, कमरघेर 30, बाही लांबी 5, दंडघेर 11, मुंडाघेर 15. ही आपण ब्लाऊजची मापं लिहून घेतलेली आहेत, कारण मी मापाचं जे ब्लाऊज होतं त्या ब्लाऊजवरून मी इथे मापं लिहून घेतलेली आहेत. आता ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कसं कटिंग करायचं म्हणजे अस्तरावर कटिंग कसं करायचं ते बघूया. 32 छातीसाठी आपण 70 सेंटीमीटर अस्तर घेतलेले आहेत मी, कारण हे अस्तरचे ब्लाऊज आहेत, कारण दोन ब्लाऊज आहेत आपल्याकडे, एक ब्लॅक आणि एक नेव्ही ब्ल्यू. अस्तर कटिंग करण्यासाठी मी काय केलं, हा डबल जो फोल्ड होता तो मी असा ओपन करून घेतलेला आहे आणि माझ्याकडे काटेकडची बाजू ठेवलेली आहे मी, त्याच्यावर आपण दुसरा अस्तरसुद्धा ठेवून घेऊया. हे बघा, काटेकडची बाजू आपल्याकडे ठेवायची. अस्तरचे पीस मी असं एकत्र ठेवून घेतलेले आहेत, पण असा हा फोल्ड करायचा आहे. हे बघा, असा फोल्ड करून घेणार आहोत. फोल्डचा भाग आहे हा आधी मोजून घ्यायचा आपण, कारण छाती 32 आहे ना, तर 32साठी आपल्याला इथे चौथा भाग करावा लागेल आणि प्लस आपल्याला याच्यात 2 इंच मार्जिन घ्यायची, म्हणजे 8 10ची आपली ही घडी झाली. हे बघा, 10 इंच आपण इथे असं फोल्ड करून घेतलेला आहे आणि हा डबल कपडा आहे, दोघं अस्तर मी एकत्र ठेवलेले आहेत. आता हाच कपडा काय करायचा आहे आपण असं दोघं असं फोल्ड करून घ्यायचा. आपण हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. ब्लाऊजची उंची किती आहे, 13.5. 13.5मध्ये आपल्याला 1.5 इंच मार्जिन मिळवायची, म्हणजे आपली ही 15 इंच उंची झाली. ही उंची झाली आपली 15 इंच उंची घेतली, उंची झाली. उंची झाल्यानंतर आपल्याला घ्यायचे शोल्डर. 32 छाती आहे म्हणून आपण इथे शोल्डर ठेवणार आहोत 5.5 इंच.
आणि मुंडासुद्धा आपण 5.5 ठेवणार आहोत. छातीची गडी आपण घेतलेली आहे इथे, छातीचा चौथा भाग करून आपण इथे फोल्ड करून घेतलेला आहे. आणि ही शोल्डर आणि ही लाईन शोल्डरपासून ही लाईन सरळ घ्यायची. आता मुंड्याचा आकार देताना इथून घ्यायचं आपल्याला 1.5 इंच, 1.5 इंचपेक्षा जास्त घेऊ नका. इथे झाला आपला पाठचा सेप आणि आतला सेप असा देऊ नका. हे बघा, आतला सेप इथून असं देऊ नका, नाहीतर ना काके तिथे व्यवस्थित बसत नाही. आतला सेप देण्यासाठी इथे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं. अर्धा इंच आतमध्ये घेऊन आपण हे असं क्रॉस लाईन इथे याच्यात मिळवणार. इथून आपण घेणार आहोत 0.75 इंच. 0.75 इंच घेऊन काय करायचं आपल्याला आतला सेप असा द्यायचा आहे. आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला गळा रुंदी. गळा रुंदी आपण ठेवणार आहोत 2.25 इंच. छाती 32 असल्यामुळे आपण गळा रुंदी किती घेतली, 2.25 इंच. आणि इथून अर्धा इंच क्रॉस घ्यायचं, म्हणजे शोल्डर भरपूर महिलांची समस्या असते की शोल्डर खाली उतरतं हो की नाही, तर शोल्डर खाली उतरायला नको पाहिजे म्हणून आपण काय केलं इथे अर्धा इंच खाली घेतलं, म्हणजे शोल्डर उतरणार नाही. आणि पुढचा गळा किती आहे, 6 इंच. तर आपण इथे 6 इंच पुढचा गळा घेतला. 6 इंच पुढचा गळा घेऊन इथे गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. योगपट्टी काढून घेऊया. आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला 3.5 इंच. 3.5 इकडून घ्यायचं आहे आणि 2.5 इकडून घ्यायचं आहे. इथं देऊया आपण योगचा आकार. आपली मापं टाकून झालेली आहेत. मागच्या गळ्याचा आकार आपण इथं दिलेला नाही आहे. हे कटिंग झाल्यानंतर जो आपण हा साईडचा एक भाग काढून मग इथे मागच्या गळ्याचा आकार आपण देणार आहोत. इथे समजलं का तुम्हाला मी कशा पद्धतीने मापं टाकली? 13.5 आहे, त्याच्यात 1.5 इंच मार्जिन घेतले म्हणजे 15 इंच आपली ही उंची झाली. उंची झाल्यानंतर आपण घेतले शोल्डर. शोल्डर आपण इथे घेतलेले 5.5 इंच आणि मुंडा घेतलेला इथे 5.5 इंच आणि छातीची गळी ठेवलेली आहे आपण 8 इंच आणि प्लस त्याच्यात 2 इंच शिलाई मार्जिन. समजलं का तुम्हाला? हे बघा, कारण छाती 32 आहे, 32चा चौथा भाग 8 इंच येतो. इथे आपली 8 इंच ह्या ठिकाणी आले आणि प्लस आपण इथे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे, हे बघा अशी. आणि योगसाठी आपण घेतलं इथून 3.5 इंच आणि इकडून 2.5 इंच. मुंड्याचा आकार देताना आपण इथून 1.5 इंच घेतलेले आहेत आणि इथे बाहेरचा म्हणजे पाठचा आपण इथे मुंड्याचा आकार दिलेला आहे. आणि आतला आकार देण्यासाठी आपण काय केलं आहे, अर्धा इंच शोल्डरची जी लाईन आहे तिथून आपण अर्धा इंच आतमध्ये घेतलं आणि ही लाईन क्रॉस घेऊन आपण 0.75 इंच इथे घेतले आणि 0.75 इंच घेऊन आपण इथे आतला शेप दिलेला आहे. आता कटिंग कसं करायचं ते बघूया. आपण इथे संपूर्ण ब्लाऊज इथे आखून घेतलेला आहे आणि टक्सचे आकार आखून घेतलेले नाही आहेत, कारण आपण इथे अस्तर कटिंग करतोय. मग आपण मेन कपड्यावर जेव्हा अस्तर ठेवून कटिंग करून घेणार त्यावेळेस आपण अस्तर आणि हा मेन कपडा जो आहे आपला तो एकत्र जॉईंट झाल्यानंतर त्यावर टक्स आखून घेणार आहोत.
आणि मी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवते नक्की बघा. मला एक अस्तरचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. एकत्र ठेवून कटिंग केलं ना तर आपला वेळही वाचतो आणि ब्लाऊजही लवकर कटिंग होतात आणि लवकर शिवून होतात. दोन भाग साईडला काढून घेतले. हे मागचे भाग आपले दोघं, हे बघा. गळा आखून घेऊया. मागचा गळा आहे 7.5 इंच. इथे झाले आपले दोघं भाग. हे बघा, उंचीमध्ये 1.5 इंच मिळवा, म्हणजे ब्लाऊज आपला अगदी व्यवस्थित कटिंग होतो, कमी होत नाही. उरलेल्या कपड्यात आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. आपण हा डबल फोल्ड केला. डबल फोल्ड केल्यानंतर पुन्हा आपल्याला डबल फोल्ड करायचा आहे. आपली बाही लांबी आहे 5 इंच, प्लस त्याच्यात आपण 1 इंच मार्जिन मिळवणार, म्हणजे 6 इंच आपली बाहीची लांबी झाली. इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा. छाती किती आहे? 32. 32चा चौथा भाग 8 इंच येतो, म्हणजे संपूर्ण 8 इंच इथे आपल्याला घ्यायचे आहेत, मार्जिन मिळवायची नाही. जेवढा छातीचा चौथा भाग येतो ना तेवढाच आपल्याला इथं घ्यायचं आहे. इथे बरोबर ही घडी 8ची आली. आणि बाहीचा शेप देण्यासाठी इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. 2.5 इंच आपण तेव्हाच घेऊ शकतो जर बाही लांबी जास्त असेल तर, म्हणजे 5 6 तेव्हा आपण 2.5 इंच ठेवतो. आणि जर तयारच 2.5 इंचाची बाही असेल तर ते ठेवण्यासाठी प्रत्येक बाहीचं हे माप वेगवेगळं असतं. आता इथून आपण हे 2.5 इंच घेणार आहोत. 2.5 इंच घेऊन इथे बाहीगेर मोजून घ्यायचा आहे. बाहीगेर 11 इंच आहे, तर त्याचे हाफ किती झाले? 5.5 इंच झाले. आणि प्लस आपण इथे 2 इंच शिलाई मार्जिन मिळवणार आहोत. हे बघा, आता हा आतला सेप कटिंग करणार नाही, कारण अस्तर जॉईंट झाल्यानंतरच, अस्तरला ब्लाऊज जॉईंट झाल्यानंतरच मी हा आतला सेप कटिंग करत असते. जी बॉर्डर दिलेली आहे ती पाठच्या भागाला सुद्धा यायला पाहिजे आणि बाहीवर सुद्धा यायला पाहिजे, कारण हा पीस असा आहे, आपण फक्त अस्तर एकत्र ठेवून कटिंग करून घेतलेला आहे. काळा कपडा आहे, आपण कमरपट्टी न लावता डायरेक्ट शिलाई मारून हे पलटी करून घेणार आहोत. आणि अशाच पद्धतीने योकसुद्धा आपण लावून घेणार आहोत.
असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं. लवकरच शिवून होतो आपला अस्तरचा ब्लाऊज. अशा पद्धतीने जॉईन करा, कमरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही. अस्तरचा कपडा खालच्या साईडला करायचा. आपण इथे दाब शिलाई लावून घेणार आहोत. दाब शिलाई अस्तरवर लावायची म्हणजे व्यवस्थित कपडा आतमध्ये दुमडला जातो. हा कपडा असा आतमध्ये फोल्ड करायचा. पुन्हा आपण याच्यावर अशी दाब शिलाई देणार. पूर्ण शिलाई लावून घेणार आहोत. संपूर्ण शिलाई अशी लावून घ्यायची आणि जो जास्तीचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. बाहीसुद्धा जोडून घेतली आपण, बाही लावून घेतली अस्तरला, योक तयार करून घेतला अस्तर लावून. पुढच्या भागालाही आपण अस्तर लावून घेतलेला आहे. आणि टक्स कसे घ्यायचे ते बघूया आपण. पाठी टक्स घ्यायच्या आधी आपण पुढचा भाग तयार करून घेऊया. पुढच्या भागाचे टक्स कसे घ्यायचे व्यवस्थित बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. हे दोघं भाग घेतलेले आहेत. दोघं भागांपैकी मी एका भागावर इथे टक्स लावून घेणार आहे. टक्स लावताना हे जे शोल्डरच्या मधोमध आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे, इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच म्हणजे आपली 1 इंचाची टक्स झाली. इथून घ्यायचे आपल्याला 2.5 इंच, खोलून घ्यायचं. साईडनं घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच, मोजून घ्या व्यवस्थित. 3.5 इंच घ्यायचे आहेत कारण छाती 32 असल्यामुळे आपले 3.5 इंचाचे लांबीचे टक्स येतील. मधला टक्स हा 3.5 इंचाचा आहे आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला 4 इंच, व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आणि आपल्याला फक्त अर्धा इंचापेक्षा कमी आपल्याला कपडा घ्यायचा इथे. आणि इकडून घ्यायचं आहे आपल्याला 2.25 इंच. कपडा याच्यावर असा ठेवून घेणार आहे. बघा ह्या साईडला आपले टक्स लागले, या साईडला सुद्धा आपले असे टक्स उतरतात. बघितलं ना तुम्ही कशा पद्धतीने आपण टक्स आखून घेतले. आधी मधला टक्स घ्यायचा शिवताना.
आकार कसा असतो त्याप्रमाणे आपल्याला इथे असं आखून घ्यायचं आहे. आता योग आपण कवर शिलाई करून सुद्धा लावू शकतो. हा भाग असा ठेवायचा. हे लावून झाल्यानंतर मी या मागचे व्हिडिओ झालेले आहेत आपले आणि हा कपडा असा फोल्ड करून आतमध्ये कवर शिलाई घेऊ शकतो. आता मी इथं काय करणार आहे, कारण मी इथे ओव्हरलॉक करत असते ब्लाऊजला, मी डायरेक्ट असे ठेवून लावून घेणार आहे. हे बघा, व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. मागे पुढे जो कपडा असेल तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा, म्हणजे ओव्हरलॉक करताना व्यवस्थित असं ओव्हरलॉक होतो कपडा. आपण दाब शिलाई लावून घेऊया, म्हणजे कपडा अगदी व्यवस्थित असं आपली ही योगपट्टी तयार होईल. आपण ही योगपट्टी लावून घेतलेली आहे. आता काच बटन पट्टी कशी लावायची ते बघूया. आणि काच बटन पट्टी किती इंचाची घ्यायला पाहिजे तेही व्यवस्थित बघा. 2.5 इंचाची बटन पट्टीसाठी हा कपडा कटिंग करून घेतलेला आहे. हे बटनाचं ब्लाऊज आहे. एक आहे हे ब्लाऊज आहे वयस्कर महिलेचं, कारण हुकाचं ब्लाऊज तिला नको हवं आहे. आपण इथे बटनांचं ब्लाऊज शिवून घेणार आहोत. तर इथे मी उजव्या हाताला बटनपट्टी लावून घेणार आहे. बटनपट्टी ही मी 2.5 इंचाची कटिंग करून घेतली रुंदीला आणि लांबीला ज्याप्रमाणे आपली ही लांबी असेल त्याप्रमाणे ही पट्टी कटिंग करून घ्यायची. आता लावताना कशी लावायची, बटनपट्टी ही खालच्या साईडला अशी सरळ ठेवून घ्यायची. खाली मी अर्धा इंच सोडलेली आहे. ही पट्टी खालच्या साईडनं लावून गेली, वरच्या साईडने हिला अशी फोल्ड करून घ्यायची. थोडंसं अर्धवट दुमडायचं इथे आणि अशी ही, कारण ही वाढीव पट्टी असते, बटन पट्टी म्हटली ना ही वाढीव पट्टी असते. आता काचपट्टी कशी लावायची ते बघूया. काचपट्टी मी 1.75 इंचाची कटिंग केली आणि अर्धा इंच ही फोल्ड करून घेतली, कारण इकडून अर्धा इंच फोल्ड करून आणि इकडनंही आपल्याला फोल्ड करायची आहे, तर मग ती बरोबर 1.5 इंचाची पट्टी आपली तयार होते. ही वरून लावायची, वरच्या साईडनं लावायची, म्हणजे खाली आतमध्ये दुमडून घ्यायची. याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई द्यायच्या आधी आपण हा कपडा असा आतमध्ये असा फोल्ड करून घेणार आहोत. ही काचपट्टी पूर्ण आतमध्ये आपण फोल्ड करून घेणार आहोत. इथे तुरपाई सुद्धा करू शकतो. मी इथे डायरेक्ट मशीनीची शिलाई लावते.
आणि बटन पट्टीसुद्धा लावून झालेली. आता पाठच्या भागाला टक्स घेऊया. शोल्डरच्या बरोबर असं मध्ये करायचा. इथून आपण घेणार आहोत 4.5 इंच आणि अर्धा इंच आपण शिलाईमध्ये घेणार आहोत, म्हणजे 1 इंच आपण हा आतमध्ये कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. आधी शोल्डर जोडून घ्यायचं, नंतर शोल्डर जोडून झाल्यानंतर हा जो इकडचा भाग आहे याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं बाही लावायच्या आधी. म्हणजे काय आहे ना, मागे पुढे ज्यावेळेस आपण फिटिंग करतो तेव्हा मागे पुढे मुंड्याचा भाग होतो ना, याचं कारण असं की हा जो तुम्ही इथे व्यवस्थित जर कट केला नाही तुमचा भाग इथे मागे पुढे होणार, म्हणून हे लक्षात घ्या. इथे व्यवस्थित तुम्ही चेक करून मग बाही लावा. आपण दोघं साईडला चेक करून घेतले, इथं बरोबर आहे. आता बाही लावून घेऊया. बाहीला आपण अस्तर जोडून घेतलेला आहे आणि इथे मी आतला सेप दिलेला आहे. तशीच बाही कटिंग करायची, म्हणजे बाही कमी पडणार नाही आणि जास्तही होणार नाही. मैत्रिणींची समस्या असते बाही एक तर जास्त होते नाहीतर कमी होते, कारण तुम्ही व्यवस्थित मापं टाकली नाहीत ना तर तुमची बाही कमी किंवा जास्त होणारच. हे बघा, बाही अगदी परफेक्ट बसली, कुठंच जास्त झाली नाही. बघू शकता तुम्ही, एवढंसं सुद्धा आपला कपडा इकडे तिकडे झालेला नाही आहे. अगदी परफेक्ट बाही बसलेली आहे. आता इकडची बाही आपण तशीच लावून घेणार आहोत. इकडची बाही बघा, कुठंच आपला कपडा उरलेला नाही आहे, कमी जास्त बिलकुल झालेला नाही, एकदम सरळ आपली शिलाई आली. आणि इथे बाहीला डबल शिलाई करून घ्यायची. गळ्याला सेप द्यायचा इथे, कारण आपण काच बटनपट्टी जेव्हा लावतो तेव्हा हा काच बटनपट्टीचा भाग हा मागे पुढे होतो. तर आपण गळ्याला सेप देण्यासाठी दोघं भाग मी इथे एकत्र केले. शोल्डरपासून बरोबर पकडायचं. 6 इंचाचा आपला गळा आहे, तर इथे 6 इंचावर मी इथे निशाण लावून घेतली आणि इथे आपण असा गोल गळ्याचा आकार देणार आहोत. इथे गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे मी. पायपिंग पट्टी कशी लावायची ते बघूया. पायपिंग पट्टी मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. मागचे व्हिडिओ आपले झालेले आहेत. पायपिंग पट्टी कशी कटिंग करायची मी दाखवलेलं आहे. इथे मी 1.5-1.5 इंचाची पायपिंग पट्टी मी कटिंग करून घेतलेली आहे क्रॉसमध्ये. आणि लावताना कशी लावायची बघा. डबल फोल्ड केली ना पायपिंग आपली अगदी दोरी पायपिंगसारखी बारीक पायपिंग येते. अशी डबल फोल्ड करून घेतली आणि पुढे मी इथे अर्धा इंच वाढून घेतलेले पुढे. पट्टी जॉईन करताना पायपिंगची पट्टी खेचून लावायची, हा कपडा खेचायचा नाही. खेचला तर काय होतं, पायपिंग आपली व्यवस्थित येत नाही आणि गळाही उतरण्याची शक्यता असते, कारण कपडा खेचला जातो ना त्याच्यामुळे. फक्त पायपिंग पट्टी आपण खेचून लावायची. पायपिंग पट्टी लावताना काळजी घ्या, म्हणजे तुमची पायपिंग पलटी होणार नाही आणि अगदी व्यवस्थित पायपिंग तयार होईल. कटिंग करून घ्यायचा. आता बघा पायपिंग पट्टी लावल्यानंतर हा जो कपडा आहे मागे पुढे मागे पुढे तो बरोबर कटिंग करून घ्यायचा, म्हणजे पायपिंग फोल्ड करताना आतून हा कपडा दिसणार नाही. असं बरोबर हा कटिंग करून घ्या, एकसारखा कटिंग करून घ्यायचा. आता पायपिंग कशी करायची ते बघूया. आता हा कपडा आपण असा आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. अर्धवट दुमडायचा, हा जो कपडा आहे ना असा अर्धवट दुमडायचा, म्हणजे व्यवस्थित अशी आपली पायपिंग तर हे बघा आपोआप असं आतमध्ये दुमडलं जातं. जर तुम्ही सुरुवात व्यवस्थित केली ना तर पायपिंग अगदी व्यवस्थित येते. ती सुरेख अशी आपली पायपिंग आलेली आहे, संपूर्ण पायपिंग. आणि बघा उलट्या साईडनं बघा, उलट्या साईडनंही बघा बिलकुल बाहेर कपडा आलेला नाही आपला. अशा पद्धतीने पायपिंग कपडा कटिंग करून जर तुम्ही पायपिंग केली तर अगदी परफेक्ट तुमची पायपिंग येईल, अगदी डोरी पायपिंगसारखी. हे बघा उलट्या साईडनं ठेवला आहे, बीस करायचं सुद्धा आपला गळा कसा अगदी व्यवस्थित असा बसलेला आहे. आता फिटिंग करून घेऊया. मोजून फिटिंग करा. छाती घेर फिटिंग करताना इथून गळ्यापासून तर काखेपर्यंत आपल्याला 8 इंच मोजून घ्यायचं आहे, कारण छाती घेर 32 असल्यामुळे इथे चौथा भाग 8 इंच येतो. मग 8 इंचावर इथे मी 8 इंचावर इथे निशाण लावून घेतलेले आहे. मुंडा घेर आहे 15 इंच, तर आपल्याला इथे 7.5 निशाण लावून घ्यायचं आहे. आणि बाही घेर आहे 11 इंच, तर आपण इथे 5.5 निशाण लावून घेणार आहोत.
इकडची साईड आपण तशीच फिटिंग करून घेणार आहोत. 5.5 बाही घेर म्हणजे 11 बाही घेर आहे आपला. आपण 5.5वर इथे निशाण लावून घेतली. मुंडा 15 असल्यामुळे 7.5वर आपण इथे निशाण लावून घेणार आहोत आणि छाती 32 असल्यामुळे आपण इथे 8वर निशाण लावून घेणार आहोत. म्हणजे आपली फिटिंगची शिलाई. साईडला 3 शिलाई लावून घ्यायच्या, म्हणजे जर कस्टमरला टाईट झाला तर उसवता येतो. ते आपण हा ब्लाऊज फिटिंग करून घेतलेला आहे आणि आपण 2 अस्तरचे ब्लाऊज कटिंग करून घेतले होते. दोघं अस्तरचे ब्लाऊज मी ते शिवून घेतलेले आहेत आणि एक हा तुम्हाला संपूर्ण मी कटिंग आणि संपूर्ण शिलाई एका ब्लाऊजची मी तुम्हाला दाखवली आहे. आणि हा ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी आपला हा ब्लाऊज तयार झाला. इथे काच आणि बटन आपल्याला लावून घ्यायचे आहेत. संपूर्ण ब्लाऊज आपला इथे शिवून झालेला आहे. 2 अस्तरचे ब्लाऊज कटिंग करून घेतले ते हा ब्लाऊज संपूर्ण तयार झाला. खूप सुरेख असा आपला हे ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे आणि हा ब्लाऊजसुद्धा आपण इथे शिवून घेतलेला आहे. हे दोघं ब्लाऊजची कटिंग कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.